प्रेक्षकांनो, या नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये आता भयंकर असे ट्विस्ट येताना दिसणार आहे. तुम्हाला माहितीच असेल की ही लीला आस लावून बसली असते की एजे त्याच्या मनातील भावना सगळ्या मला सांगतील, प्रेम व्यक्त करतील आणि तशा गोष्टी सुरुवातीला होतात सुद्धा की इकडे एजेने फुल प्लॅनिंग केले असते डिनरला, कॅन्डल लाईट आणि खूप प्रेमाच्या गोष्टी सगळं हार्ट्स वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉपर सजवलेल्या असतात आणि ही लीला व्हाईट ड्रेस घालून एकदम सुंदर परीसारखी दिसत असते. तिला आता खात्री होती की एजे काही करून मला त्याच्या मनातील भावना सांगणार आणि प्रपोज करणार, परंतु इथे खूप भयंकर अशी घटना घडताना दिसते. रोमॅन्टिक सगळ्या गोष्टी इथे तो करतो सुद्धा, परंतु जेव्हा प्रेम व्यक्त करण्याची वेळ येते, I love you बोलण्याची वेळ येते, तेव्हा मात्र हा एजे नकार देताना दिसतो. या सगळ्या गोष्टी केल्या ना ते माझ्या मनापासून केल्यात, पण I love you मी तुला बोलू शकत नाही असं तो लीलाला बोलतो. ती बिचारी लीला इथे हातापाया पडताना सुद्धा दिसते की प्लीज माझी खूप इच्छा आहे तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त करावं, I love you बोलायचं, हातापाया पडतं, पण हा एजे बिलकुल ऐकत नाही. शेवटी ही लीला संतापून तिथून निघून जाताना दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेच्या नवनवीन रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. Marathi Malika lover या चॅनलचं नाव आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला इथे पाहायला मिळेल की लीला खूपच खुश असते, पांढरा ड्रेसवर एकदम छान असते, परंतु ती चुकीच्या लोकेशनला पोचलेली असते आणि हे सगळं कारण त्या दुर्गाचं असतं. दुर्गाने ॲड्रेस चेंज केलेला असतो आणि जिथे अंतराला एजेने प्रपोज केला असतं तो पत्ता तिला देते. तिथं ती खूप वेळ थांबते, येत नाही. फोन केल्यानंतर मग तिला समजते की एजे दुसऱ्या लोकेशनवर, तिथे तिला अर्जंट बोलवतो, पण ती विचार करते की मग हा ॲड्रेस बदलला तर कोणी, परंतु जाऊ दे, आता लीला मला प्रपोज करणार आहे, याच्यापेक्षा जास्त काहीच नाही असं ते या ठिकाणी आपल्याला विचार करताना दिसते. आणि त्यानंतर मग तुम्हाला पाहायला मिळेल की एजेने जे लोकेशन पाठवलेलं असतं त्या लोकेशनवर ही लीला पोहोचताना दिसते, परंतु एंट्री होताच खूप छान असं रोमॅन्टिक सगळं बॅकग्राऊंड तिथं असतं, टेबल वगैरे, फुगे लाल कलरचे, बलून्स हार्ट कलरचे, सगळं खूप छान सजावट या एजेने करून ठेवलेले असते इकडे. आणि हे सगळं डेकोरेशन सजावट बघून या लीलाच्या चेहऱ्यावर खूप स्माईल येते, ती खूप हसताना दिसते, खूप आनंदी दिसते आणि ती एजे मग त्याच्याकडे येते आणि हात धरून आतमध्ये घेऊन जाताना दिसतोय. आणि खरंच खूप छान सरप्राईज आहे, खूप छान डेकोरेशन केलं आहे आणि खूप सुंदर केलं आहे. तुझ्यापेक्षा सुंदर नाही असा डायलॉग हा एजे इथे मारताना दिसतोय आणि खरंच तो खूप छान आणि सुंदर दिसते, एकदम एंजल परीसारखी दिसते. तेव्हा ती या ठिकाणी thank you बोलताना दिसते आणि लीला बोलते, आज तर तुम्ही मला प्रपोज करणार आहात ना? तेव्हा हो कळेल तुला. आणि टायगरला आवाज येतो, म्हणजे कुत्रा असतो त्याचा, आणि तो पळत येतो, म्हणजे हा टायगर आणि तिथून जातो. तुम्ही म्हणजे तुम्हाला काय हा प्रपोज करता टार्गेटसोबत नको होता का टायगर, ठीक आहे.
आता बोला. पण हा कुत्रा परत येतो, एक गुलाबाचं फूल टाकतो तिथं खाली, असं मस्त सजवलेलं असतं, पांढरे फुलं असतात आणि त्याच्यावर एक गुलाबाचं फूल ठेवतो. त्यानंतर ते कुत्रं परत जातं आणि बदाम हार्ट शेपचा जे टेडी असतो तो मध्ये ठेवतो आणि लीला हे सगळं बघत असते. लीलाला कळत नाही हे सगळं काय आहे, तेव्हा कळेल तुला, थांब जरा, असं या ठिकाणी बोलताना आपल्याला हे जे दिसत आहे. त्यानंतर तो कुत्रा परत येतो आणि या ठिकाणी एक ओढणी टाईप एक लाल कलरचा कपडा आणतो आणि तो तिथं टाकतो आणि त्याचा यू कलरचा शेप तो बनवतो. आणि हे सगळं बघितल्यानंतर आधी लिहिलेलं कळत नाही हे सगळं नक्की काय आहे. तेव्हा हा एजे बोलतो, बघ नीट तुला कळेल. आणि ती बघते तर त्याच्यावर I love you असं लिहिलेलं होतं आणि ती खूप खुश होते, आनंदी होते. अरे वा, ही आयडिया तुमची ना मला खूप आवडली, मला खूप आवडलं हे सगळं. पण आता तुमची बारी, तुम्ही मला प्रपोज करणार आहे ना, प्लीज मला तुमच्या मनातील भावना सगळं व्यक्त करा, प्रपोज करा, असंही लीला त्याला बोलताना या ठिकाणी एजेला दिसते. थांबा मी डोळे झाकते मग म्हणा. आणि हा बिचारा तिच्याकडे बघतच राहतो, खूप वेळ झाला काहीच बोलत नाही. मग ही डोळे खोलते, एजे काय झालं बोला ना, या दिवसाची मी खूप महिन्यांपासून वाट बघत होती, फायनली हा क्षण आलाय, माझे कान आसुसलेले आहेत हे ऐकायला, प्लीज एजे तुम्ही व्यक्त करा, असं बोलताना लीला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खूप या ठिकाणी ही लीला बोलते, असं काय करताय तुम्ही, मी इथे आले फक्त तुमच्या तोंडून ते तीन शब्द ऐकण्यासाठी, I love you ऐकण्यासाठी. तेव्हा तो बोलतो, मला जे काही बोलायचं आहे, जे मनापासून बोलायचं आहे ते टायगरने इथे करून दाखवलं आहे. नाही, मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे, ते टायगरचा काय संबंध नाही आहे. आणि तुम्ही जर ते बोललात ना तर ठीक आहे, नाही बोलत तर असं वाटेल हे तुम्ही सगळं जबरदस्ती करून घेतलं फक्त माझ्या हट्टापायी. तेव्हा नाही तिला तसं काही नाही, तुम्हाला जे मनापासून वाटतं ना तेच हे इथे टायगरने केलं आहे आणि हेच माझी इच्छा आहे, हे मनापासून करतोय, फक्त तुझं हट्ट पुरवण्यासाठी नाही करत आहे, असं खूप समजून सांगण्याचा इथे हे जे तिला प्रयत्न करतो. तेव्हा नाही, मला काही माहिती नाही, मला तुम्हीच्या तोंडून ऐकायचे फक्त की तुम्हीही माझ्यावर खूप प्रेम करता, तीन शब्द ऐकायचे, प्लीज बोला नाही जे, बोल नाही जे. तेव्हा लीला ऐक, मला हे सगळं होऊ शकत नाही, मला जे बोलायचं ते मी सगळं बोललो आणि हे सगळं खरं आहे, पण मी स्वतः मात्र ते मला बोलता येणार नाही, असं ते बोलते दिसतं. प्लीज प्लीज, मी खूप महिने या गोष्टीची वाट बघत होते. ती अक्षरशः गुडघ्यापासून हातापाया पडते, प्लीज एकदा बोला. तो हा उठवतो, उठ प्लीज, असं हे न करू, उठ प्लीज बोला ना तुम्ही. आणि तिला असं वाटतं की आता हा एजे मला बोलेल की काय, पण तो I am sorry असं बोलतो. पण ही विनंती करूनसुद्धा हा एजे I love you बोलत नसल्याने लीला प्रचंड या ठिकाणी दुखावलेली आपल्याला दिसते आणि त्याच रागाच्या भरात ती मग रागात तिथून तडकाफडकी आपल्याला निघून जाताना सुद्धा दिसते. ही जी ह्या लीलाची इच्छा या ठिकाणी अपूर्ण राहिलेली असते, हे जे तिला I love you बोललेलं नसतो. आणि मग इथे या ठिकाणी हे जे जुन्या आठवणीमध्ये थोडंसं रमताना दिसतोय की ही लीला बोलली असते की मला पहिलं तुमच्यासोबत एक दिवस कसा राहायचा ना वाईट वाटायचं, कसं जायला असं वाटत होतं, पण आता मी तुमच्याशिवाय एक दिवस पण राहू शकत नाही. I love you AJ असं सगळ्यांसमोर तिने प्रपोज केलेलं या ठिकाणी आपल्याला एजेला असतं. यानंतर तू एवढं बेधडक मुलगी, तू कधीही काही करू शकते, बिंदास एवढं बोलू शकते, पण माझं तसं नाही आहे. माझंही तुझ्या जीवापड प्रेम आहे आणि हे सगळं मी याप्रमाणे दाखवून दिले. मलाही या ठिकाणी तुझी इच्छा आहे I love you बोलायचे आणि ही तुझी व्हॅलिड रिझन आहे, परंतु मी तुला I love you बोलू शकत नाही, यामागे खूप मोठं रिझन आहे असं तो बोलतो. या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ही सर्व गपचूप इथे त्याच्या भावाला जो जेलमध्ये आहे विक्रांत त्याला भेटायला या ठिकाणी जाताना दिसते. परंतु या ठिकाणी तेवढं तेच नवरा तो कुठं चालली तू? कुठं नाही, असेच बसले, बाहेर जाताना तर दिसले, खरं सांग कुठं चालली? तेव्हा नाईट वॉकला चालले. खरं खोटं नको बोलू, मला खरं सांग. मी दादाला भेटायला चालले. काय दादाला भेटायला याची काही गरज आहे का? त्याने आपल्यासोबत एवढं सगळं केलं, तिलावर गोळी झाडण्याचा प्रयत्न केला आणि तू त्यालाच भेटायला जातोय. तेव्हा ती बोलते त्यात त्याची काय चूक आहे, दुर्गावहिनीच्या सांगण्यावरून त्याने हे सगळं केलं, बाकीचे मोकाट फिरतायत आणि माझा दादा मात्र अडकला. तू काय आउट ऑफ माइंड आहे का? हे बाबांना कळलं, एजेला कळलं तर किती मोठा प्रॉब्लेम आहे, तुला समजतंय का? प्लीज जाऊ नको. नाही मी जाणार, मी काय मन मारत जगायचं काय, बाकीचे तर मोकळे फिरतायत आणि मग हे असं कशाला करू, मी जाणारच. तेव्हा मग तेवढ्यात एजे आणि लीला येतात दिसतात. गाडी उतरून ही लीला प्रचंड संतापलेली एकटीच पुढे पुढे जाते आणि हा एजे मागे लीला लीला करत रूममध्ये जाताना दिसतोय. आणि इथे हे बघ तुला जायचं आहे जा, पण आता बाबा पण घरी आलेत, चुकून जरी त्यांना हे कळलं की तू विक्रांतला भेटायला गेले, दादाला भेटायला गेले, तर तुला अजून एक नवीन शिक्षा भेटेल, चालेल का? नाही नाही बाबा, शिक्षा मला नको, म्हणून काय मी मन मारून जगायचं का? ते सगळं नंतर बघू. आणि आतमध्ये हे जाताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर दुसरीकडे रूममध्ये आल्यानंतर लीला ऐक माझं, हा एजे तिला बोलण्याचा खूप प्रयत्न करतो पण ती एकही शब्द या एजेशी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती, प्रचंड संतापलेली असते, कारण एजे I love you बोललेला नसतो आणि ती तशीच वॉशरूमला ती निघून जाताना दिसते. आणि इकडे हा बोलतो लीला तुझ्या टपी मी या सगळ्या गोष्टी केल्या ना, आता अजून नवीन काय करू, मला तुझ्यासारखं प्रेम व्यक्त करता येत नाही आहे, मी करू शकत नाही आहे, this is not fair असं सुद्धा या ठिकाणी तो विचार करताना या ठिकाणी दिसतो. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला या नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.